मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत बोलणारा कावळा या स्पॉटवर. हा कावळा जो आहे हा बोलतो. हा एक चमत्कारिक घटना आहे. खूप लोकांनी याचे फुटेज घेतलेले आहेत. गारगाव येथे आपण आलेलो आहोत. वाडा तालुक्यातील गारगाव हे छोटंसं गाव आहे. मुकणे कुटुंब इथे राहतात. त्यांच्याकडे आपण जाऊया आणि त्या कावळ्याची मुलाखत घेऊया. आपण आता आलेलो आहोत आता आलेलो आहोत वाडा तालुक्यातील गारगाव इथे. हे मुकणे कुटुंब आहे. मावशी नमस्कार.
नमस्कार.
हा बोलणारा कावळा त्यांना भेटलेला आहे. हा त्यांच्या घरचाच रहिवासी आहे. हा काकी, हा क कसा तुम्हाला भेटला?
आम्हाला भेटला ते पोरा जात होती दुकानात, वारा पाणी झाला त्यात पडला, तो पोरा इचून आणला.
हां.
बारीक पिला. मग ते काय काय असा टाकून त्याला चारून चारून असा करून तो वाढवला. वाढवला तर आता मोठा झाला, तर तो आता बोलायला लागला.
बोलायला लागला. मग तुम्हाला कसं लक्षात आलं की कावळा बोलतोय म्हणून?
हा, बोलायला लागला. तर पण त्या कसा त्या बोलसा हाक दियाचा, आई बाबा काका काकी असा.
अरे वा. अरे वा. मग खूप लोक येऊन इथे बघतायत.
हा, फार येत्यात काय.
खूप लोक येऊन भेटतायत ना?
हा.
अरे वा वा, म्हणजे प्रसिद्ध झाला कावळा.
हा, दुरून दुरून आलेली ना.
छान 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 छान. आणि ह्या सगळ्या एरियामध्ये हा एकमेव कावळा आहे की तो बोलतो असा.
हा.
अरे खूप छान, खूप छान. धन्यवाद, धन्यवाद. हे मुकणे कुटुंब आहेत, ह्या काकी आहेत, यांचं हे इथे वाडी आहे, इथे राहतात आणि हा बोलणारा कावळा इथे आहे. ही एक फॅमिली आलेली आहे. कुठून आले दादा तुम्ही?
आम्ही आलोय टोपलेपाडा.
अच्छा, टोपलीपाड्यावरून. खास या कावळ्याला भेटण्यासाठी आलात, बोलण्यासाठी आलात. अरे वा, छान. ताई, हां, हिचं नाव आहे तनुजा. तनुजा दीदी, कालूसी बोल काहीतरी. हे बघा, ही तनुजा दीदी तिचं फार सेवा करते. भात खाऊ घालते त्याला, डाळ खाऊ घालते, पाणी पण पाजते. अरे वा, अरे जाम बदमाशी करतो.
काल्या.
हां.
हं, घे आता कर आंघोळ.
हो.
हम्म आता आंघोळ कर.
आंघोळ करतो.
हा.
हो. काका, ताई, ताई, काका कुठे गेले? काल्या, काका कुठे गेले? मित्रांनो, आपण खूप ठिकाणी बोलणारा पोपट बघितलेला आहे. खरोखरच एक नैसर्गिक वरदान आहे पोपटाला बोलण्याचं, पण बोलणारा कावळा फक्त इथेच पाहायला मिळालेला आहे. खूप आश्चर्य वाटलं. काय, हो, हो असे अतिशय सुस्पष्ट बोलतो. मुकणे कुटुंबियांनी ह्या लाडक्या कावळ्याचे नाव काल्या असं ठेवलेलं आहे. अगदी सुस्पष्ट शब्दात तो काल्या असं बोलतो बघा, अतिशय छान वाटते. मित्रांनो, आपला हा काल्या अगदी सुस्पष्ट बोलतो आणि बोलताना अजिबात घाबरत नाही किंवा गोंधळत नाही आणि कॅमेऱ्याच्या समोर तो अतिशय व्यवस्थित बोलतो, अजिबात डिस्टर्ब होत नाही. मी खूप वेळ त्याचा व्हिडिओ घेतलेला आहे. जसं माणसाला काही भीती किंवा गोंधळ वाटतो तसं ह्या काल्याचं अजिबात नाही.
मुकणे काका काही कामानिमित्ताने वाडा येथे गेलेले आहेत, त्यामुळे हा आपला काल्या कंटिन्यू काकांची वाट पाहत आहे आणि विचारतो आहे, काकू काका आले का? काकू काका आले? मित्रांनो, बोलणारा कावळा हा आपण पहिल्यांदाच पाहत आहोत. अगदी बी बी सीने सुद्धा याची दखल घेतलेली आहे. जागतिक लेवलवर हा पालघर तालुक्यातील वाडा येथील गारगाव गावी मुकणे कुटुंबाच्या सहवासातील मुकणे कुटुंबाचा सदस्य आहे. अतिशय व्यवस्थित बोलतो. एक जागतिक लेवलने याची प्रसिद्धी झालेली आहे. तसं पाहिला तर हा फक्त कावळा आहे आणि एक पक्षी आहे, पण त्याचे गुण बघितल्यानंतर अतिशय कौतुक वाटते आणि खूप समाधान वाटते की अरे, एक साधा पक्षीसुद्धा इतकं छान बोलू शकतो, इतक्या आपल्या भावना व्यक्त करू शकतो. खरंच अजब लीला आहे ईश्वराची.
हो.
मित्रांनो, आपल्या ह्या काल्या उर्फ काळूला भेटण्यासाठी खूप सारे पत्रकार मंडळी, यूट्यूब क्रिएटर्स, बघणारे पाहणारे खूप सारे लोक इथे दररोज येत आहेत. पण मुकणे कुटुंब अतिशय आनंदाने सगळ्यांचं स्वागत करते. त्यांना अजिबात राग येत नाही किंवा ते चिडचिड करत नाहीत. मी पाहिलं पूर्ण पंचक्रोशीत हा एकमेव बोलणारा कावळा आहे. इतरसुद्धा आम्ही भरपूर कावळे पाहिले, पण हा काल्या एकमेव बोलणारा आहे. काल्या, मित्रांनो, तुम्ही कोणीही जेव्हा ह्या काल्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी जाल त्यावेळी त्याला अजिबात डिस्टर्ब करू नका. फक्त आपण शांतपणे बसायचं आणि काल्याकडे बघत राहायचं. तो स्वतःहूनच बोलतो. बरेच मंडळी मी बघितलेत की त्याला ओरडतात, हे काल्या बोल बोल, काहीतरी बोल, आमच्यासाठी बोल, आमच्यासाठी बोल. पण तसं होत नाही, मग तो डिस्टर्ब होतो. आपण शांत राहायचं, फक्त कॅमेरा लावून काल्याकडे बघत राहायचं. काल्या स्वतःहून आपल्या जवळ येतो, आपल्याशी गप्पा मारतो. अजिबात तो घाबरत नाही किंवा गोंधळत नाही. त्याला शांतता खूप प्रिय आहे. सर्व मुकणे कुटुंबाचा लाडका हा काल्या, त्याचे खूप लाड केले जातात. बघा, ही तनुजा दिदी त्याला पाणी देत आहे आणि तो अगदी आरामात येतो, दिदीकडनं पाणी पितो. बघा, त्या कपात पाणी पितो आहे. अतिशय छान दृश्य आहे. बोलणारा कावळा यांच्याकडे आपण आलेलो आहोत. ह्या काकी आहेत, हे काकींची मुलगी आहे. हे दीदी, तुझं नाव काय?
तनुजा मुकणे.
तनुजा मुकणे. तू कुठल्या वर्गात आहे शिकायला?
बारावी झालेली आहे.
बारावी झालेली आहे. कुठल्या फॅकल्टीमध्ये?
सायन्स.
अरे वा. मग आता हा जो कावळा आहे हा बोलणारा तुम्हाला कसा वाटतोय?
हां.
म्हणजे मजा येते ना घरामध्ये? आणि एक मोठा फॅमिली मेंबर झाला या.
चांगलं वाटतंय. हो. <laughs>
अरे बाबा, छान छान छान. त्यामुळे हे पूर्ण मुकुणे कुटुंब जे आहे सर्वत्र फेमस झालेलं आहे, अतिशय प्रसिद्ध प्रसिद्ध झालेलं आहे. आणि अतिशय सिंपल साधे लोक आहेत, अगदी मनमिळाऊ. त्यांना लोकांचा कधीही कंटाळा नाही. हसतमुखाने सगळ्यांशी बोलतात, सगळ्यांशी स्वागत करतात. पुढचा अभ्यासाचा कसं था दिशा ठरलेली आहे?
पुढे आता ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं आहे.
अच्छा, व्हेरी गुड. कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घेणार आहेत?
बघू ना आता शोधावं लागेल.
अच्छा, वाड्याला.
हो.
हां, छान. Thank you, thank you. नमस्कार दादा, तुम काय?
Sanjay Ramesh Wani.
अच्छा, हे मी आमचे सबस्क्रायबर मित्र आहेत आणि यांनी मला बाईक इथनं रनआउट करण्यासाठी मदत केलेली आहे. धन्यवाद दादा, आपले स्वागत आहे.
Thank you.
मित्रांनो, काल्या उर्फ काळू याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि बघा, विशेष गंमत म्हणजे सांगतो, मीरा भाईंदर ते वाडा, वाडा ते मीरा भाईंदर अशी दोनशे वीस किलोमीटरची मी बाईक राईड केलेली आहे. आणि संध्याकाळी आल्यावर बघतो तर काय, माझा पूर्ण व्हिडिओचे जे फुटेज आहे, फोटो आहे, डिलीट झाले होते.
लगेच मी दुसऱ्या दिवशी गेलो, पुन्हा व्हिडिओ बनवला, पुन्हा फोटो घेतले. असा हा आपला काल्या उर्फ काळूचा व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.